अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यात तिवसा–चांदूर रेल्वे मार्गावर 24 डिसेंबर रोजी भीषण अपघात घडला. रहिवासी महेश प्रदीप पोल्हाड वय 32 हे दुचाकीने जात असताना अचानक रस्ता ओलांडणारी रोही आडवी आल्यानं दुचाकीला भीषण अपघात झाला. या अपघातात महेश पोल्हाड गंभीर जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. जखमी अवस्थेत त्यांना प्रथम ऑटोरिक्षाद्वारे तिवसा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र त्यांची प्रकृती गंभीर असल्यानं 108 क्रमांकाच्या शासकीय रुग्णवाहिकेतून त्यांना रिम्स हॉस्पिटल येथे हलवण्यात आलं. पुढील उपचारासाठी अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात नेत असताना उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. मृतक महेश पोल्हाड हे सोफिया कंपनीत सुरक्षारक्षक म्हणून कार्यरत होते. दरम्यान तिवसा ग्रामीण रुग्णालयाची कार्यक्षमता, ढिसाळ उपचार व्यवस्था तसेच 108 रुग्णवाहिकेतील अपुऱ्या सुविधांमुळेच महेश पोल्हाड यांचा मृत्यू झाल्याचा आरोप मृतकाच्या नातेवाईकांनी केला आहे. या घटनेनंतर जिल्हा सामान्य रुग्णालयातील RMO यांच्या कॅबिनमध्ये मृतकाच्या भावाने तीव्र संताप व्यक्त केला. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून आरोग्य व्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. या प्रकरणी मृतकाच्या नातेवाईकांनी आरोग्य प्रशासनाच्या निष्काळजीपणाविरोधात जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांना निवेदन सादर केलं.
ऐकायला तयार नव्हतं. मी ॲम्ब्युलन्समध्ये बसलो, माझी ARCPची 108ची ॲडवाईस घेतली मी. त्याच्यानंतर यांचा असं म्हटलं प्रयत्न केलेले आहे, हायड्रोकॉट पण दिलं, सलाईन जी होती पहिले लागली नव्हती ती पण लावायची प्रयत्न केला. पण यांचं असं म्हणलं की ॲम्ब्युलन्स फास्ट चालवा, ते फास्ट ॲम्ब्युलन्समध्ये सर when लागत नाही, ती मी लावायचा प्रयत्न केला. पेशंट ऑन रोड जेव्हा होता मी ॲडवाईस, एक मिनिट, ॲडवाईस घेतली
हा, आता थांबा थांबा, इथं तुम्ही खोटे बोलून राहिले. एक मिनिट, तुम्ही काय म्हटलं, ॲम्ब्युलन्स फास्ट चालवा, फास्ट चालवा. कधी म्हटलं तुम्ही? तिवसा क्रॉस झाल्या रामजी हॉटेलपाशी तिथं गाडी थांबवायला लावली तुम्ही, लावली तरी निघाली.
मी बंद
ऐका ऐका, तरी त्याची सलाईन निघाली, सलाईनचा एक थेंब अंदर गेला नाही. याने इंजेक्शन टोचले, इंजेक्शनने भोकं पाडले, इंजेक्शनचे ते रॅपर काढून फेकले, पण काही केलं नाही.
सर मॅनिटॉल पण लावलं,
पल्स मशीन गाडीतली बंद आहे.
हायड्रोकॉट लावला सर.
डॉक्टरले म्हटलं सर पल्स चेक करा, तेवढं पल्स मशीन लावायला गेले, पल्स मशीन बंद आहे हे माहित नाही डॉक्टरले.
मी मॅन्युअली पल्स चेक केलं सर,
इन्व्हर्टर चालू करा ड्रायव्हरले सांगते, म्हणजे डॉक्टरले काहीच माहित नाही. कंपाऊंडरपेक्षा गेलाय, कंपाऊंडर तरी सेवा देते चांगली, पण ह्या डॉक्टर नावावर धब्बा आहे. आणि मुजरीचा म्हणजे वरून त्या मुजरीचं नाव तरी बदनाम नका करू बस.
मी नाही करत आहे सर.
आणि ॲम्ब्युलन्स भडकून तुम्हाला ऑन ग्राउंड ऑन ड्युटी तुम्ही आहे, ते म्हणते वरचे जे आहे ते सांगा ते मशीन खराब आहे, हे आहे.
मी माझा पूर्ण प्रयत्न केले. जे इक्विपमेंटचा विषय आहे तो बाकीच्यांचा विषय आहे, माझा नाही आहे.
वरचे काय ऑन ग्राउंड काय? मला सर सांगा, नागपूरहून 2 घंटे प्रेत येते ना, ड्रायव्हर काय म्हणते की मी जुईजा बांधली, जुईजा बांधायला महत्व आहे का?
मी 2-3 वेळा कंप्लेंट केलेली आहे
प्रेतचा डब्बा आहे जुईजापाशी येते, काय कामाची गोष्ट आहे काय? आणि त्याच्यानंतर डॉक्टर काय कामाचं ते ॲम्ब्युलन्समध्ये अजून त्याला नाही माहीत का ते पल्स हे गेला आहे मशीन का काय गेला आहे, काय ॲम्ब्युलन्स आपल्याला उभी करून द्यावं लागते, सेवा नाही. त्या ॲम्ब्युलन्सच्या स्टेपनी तिथं पेशंटच्या जवळ ते ड्रायव्हर खोलून राहिले, ड्रायव्हरच्या ह्याच्यात ते ड्रायव्हर लावायच्या ह्याच्यात मग्न, काहीच घेणं देणं नाही, फक्त लोटलाट करू राहिला, काळकूळ करू राहिला, इंजेक्शन वरता फेकले, हे करू राहिला, लावलं काहीच नाही. ह्या डॉक्टर आहे नाही, याचं लायसन कॅन्सल करा, सगळं लायसन कॅन्सल करा.
सर. हायड्रोकॉट लावलं, मॅनिटॉल लावलेलं आहे, मॅनिटॉल गेलं.
आणि होत असं याच्या पुढं असा जीव जाणार नाही कोणत्या याचा. लहान 5 वर्षाचा मुलगा आहे, सगळा आहे.
बर. बर, किती वय आहे? वय किती आहे पेशंट?
वय आता 30-31. प्रदीप कोल्हाड याचा मृत्यू झाला आहे. गैरसोय झाली आहे, ॲक्सिडेंट झाला होता. ॲक्सिडेंट झाल्यानंतर तिवशात ग्रामीण रुग्णालयात नेलं गेलं, तिथे पण गैरसोय झाली. तिथून 108ला कॉल केला, 108 आली. ॲम्ब्युलन्स आल्यानंतर ॲम्ब्युलन्समध्ये कोणतेही उपकरणं चालू नव्हते. डॉक्टरला पल्स लावायचे आहे, चेक करायचं आहे, काहीच माहीत नव्हतं. सलाईन पण एक गेली नाही ॲम्ब्युलन्समध्ये. ॲम्ब्युलन्स आरामात आणल्या गेली आहे. त्यानंतर डॉक्टर कुठल्याच प्रकारचं ट्रीटमेंट नव्हतं देत, उपचार कुठल्याही प्रकारचा झाला नाही आणि गैरसोय झाली. आणि उलट डॉक्टरच आपल्यावर गरम होत होता आणि वरच्या अधिकाऱ्यांसोबत बोलत होता की तो म्हणत होता की माझ्या जे सिनियर आहे त्यांना बोला की उपकरणं बंद आहे, हे आहे, ते सगळं काही हे करत होता. आणि रुग्णालयात नेल्या नेल्या त्याची डेथ झाली. अगोदरच डेथ झाली होती. मी पल्स चेक केला, मी स्वतः हाताने चेक केला, मानीला हात लावला, मला हार्टबीट काहीच नव्हती जाणवत. मी म्हटलं तेव्हा कुठं ते मशिनरी चालू केली पल्सची डॉक्टरने आणि नंतर लावली. नंतर माहीत पडलं की पल्सची ते मशिनरीच बंद आहे म्हणून. आणि कोणतीच सेवा नव्हती. जे ड्रॉवर राहते आपले ॲम्ब्युलन्सचे, ते ड्रॉवर मागं येऊ राहिले, स्टेपनी त्या बेडच्या तिथे बसायला जागा नाही, कुठल्याही प्रकारची. फक्त प्रेत एक डब्बा, प्रेत नेणारा डब्बा राहते, त्या पद्धतीचा ॲम्ब्युलन्सचा वापर चालू आहे, बस, दुसरं काहीच नाही. 108 गरिबाचा मृत्यू घेण्यासाठी आहे, दुसरं काहीच नाही. माझ्या भावाचा मृत्यू झाला आहे, त्याला मुलं आहे, एक बायको आहे, आई बाबा आहे. जेणेकरून पुढं कोणाचा मृत्यू नाही झाला पाहिजे यासाठी मी रिक्वेस्ट करत आहे. मी कलेक्टर ऑफिसलाही आलो, कंप्लेंट केली, तिथे पण कल्ला केला, पण दबाव टाकण्यात आला आहे आणि आवाज दाबण्यात आला आहे. प्रेत जाळून घे, हे करून घे, तिकडे लक्ष दे, मला डायव्हर्ट करण्यात आलं आहे, दुसरं काहीच नाही. पण मी ऐकणार नाही आहे. जोपर्यंत मला निर्णय, मला आश्वासन देत नाही तोपर्यंत मी काहीच करणार. मी काही केलं, 108 सुविधा चांगली झाली पाहिजे, त्यानंतर डॉक्टर तिवशाचा दवाखाना चांगला झाला पाहिजे आणि होईन तेवढा चांगले डॉक्टर ह्या फॅकल्टीत ठेवा, पैसे खाऊ नका ठेवू, एवढंच
काय मागणी मागणी काय तुझी?
नेमकं कोण जबाबदार आहे याले?
मान्य आहे. याला जबाबदार आहे तिवशाला रुग्णालय. त्यानंतर 108ची सोय बरोबर झाली नाही. म्हणजे पेशंट जिथं आहे की नाही हे अजिबात माहीत नाही पडलं.
बरं, अपघात कुठे झाला?
अपघात झाला तिवसा–चांदूर रेल्वे रोडवर झाला आहे, शेंदूर पुढं.
कशाने झाला?
इरविनमध्ये आल्यानंतर हा नाही, हा वाठोळ्याच्या पुढं, भांबोऱ्याच्या पुढं, भांबोऱ्या शेंदूर जुन्याच्या मधात झाला.
वाठवडला झाला तो? वाठवडा झाला तो?
तुझा भाऊ कुठे जात होता, कशाने जात होता?
माझा भाऊ रेमंडमध्ये काम करते, सिक्युरिटी गार्डचं काम करते, 12 घंटेची ड्युटी करते. ड्युटीवर चालला होता, रुई आडवा आला, त्यामुळे धडक झाली आणि त्याच्या मेंदूला मार लागला.
ठीक.
डायरेक्ट रिम्स हॉस्पिटलमध्ये गेला की कोणत्या हॉस्पिटलमध्ये नेलं त्याला अगोदर?
नाही, पहिले आपलं ॲटोने तिवशाच्या हॉस्पिटलमध्ये नेलं, तिथं उपचार चालू झाले, तिथं ओटू वगैरे लागला, त्यानंतर लघवीची पिशवी वगैरे ते लावली.
तुझ्या बा रिम्स हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले का?
हा, रिम्समध्ये पण नेलं.
कोणाच्या कोणाच्या बेसवर नेलं रिम्स हॉस्पिटलमध्ये?
हा, सरकारी दवाखान्यात, सरकारी डॉक्टरनं.
108 गाडी रिम्समध्ये जात नाही, तिथं कशी काय तुम्ही घेऊन गेले? त्याचं उत्तर द्या अगोदर. 108 गाडी तिथं जात नाही.
हिरवीला नेली म्हणते ना.
मी सांगतो, 108 गाडी तिथं जात नाही, कशी काय तिथे गेली रिम्स हॉस्पिटलमध्ये?
रिम्समध्ये नेलं होतं का?
आम्हाला सजेस्ट केलं गेलं डॉक्टरनं, सरकारी डॉक्टरनं.
कोणत्या कोणत्या डॉक्टर?
काय म्हणे?
रिम्समध्ये घेऊन.
तिवशातले जे डॉक्टर आहे त्यांनी आम्हाला सजेस्ट केलं की
काय म्हणे?
आणि तो तुझा जो भाऊ आहे, चुलत भाऊ ड्रायव्हर, त्याचं मत काय?
रिम्सला घेऊन जा डायरेक्ट. हां हां हां, त्याचं नाही माहीत मला.
त्याचं मत काय?
डॉक्टर म्हटलं मग तुम्ही सरकारी गाडी रिम्समध्ये घेऊन गेले काय?
रिम्समध्ये गेलो, त्यांनी पाहिलं, ते म्हणे काही लक्षच नाही दिलं, तिथून इकडे आलो.